आता मागच्या वेळी आपण काय पाहिलं होतं की रो आपण जी सेलला आपण जिथून चेंजेस करत होतो तो ऑटोमॅटिक पूर्ण सेलमध्ये कलर चेंज होत होता. पण आता आपल्याला काय द्यायचं की कंडिशन आपण थोडी चेंज करतोय की आपण इथे नंबर समजा भेटला, इथून मॅच झाला तर ते पूर्ण रोला कलर आला पाहिजे. आता बघा 6 इथे पण आहेत, इथे पण आहेत, पण इथे कलर आला का तर नाही. तर 6 जिथे आहेत ना त्याच्या रोला कलर आला फक्त, म्हणजे ह्या सेलमधल्या रोला कलर आला. समजा इथून मी 10 लिहितोय, बघा आता 10 कुठे आहे, इथे शेवटची रो आहे ना, मग त्या रोला कलर येणार, पूर्ण रो कलर होते. समजा 2 लिहिलं तर 2ची रो कलर होणार, बरोबर आहे. इथे 2 आहे, इथे कलर झाला का नाही झाला. तर आपण काय करतोय, त्यांना कॉलमला लॉक केलंय, बरोबर. रो चेंज होतात पण कॉलमला लॉक केलंय. मग ही कंडिशन कशी द्यायची आहे बघा जरा. पहिले कंडिशन रिमूव्ह करतोय सर्व. कुठून रिमूव्ह करणार, CONDITIONAL FORMATTING, इथून जातोय मॅनेज रूल, ही वाली कंडिशन सिलेक्ट केली आणि डिलीट करतोय, नंतर ओके करतोय. समजलं? आता आपल्याला अशी सेम कंडिशन द्यायची आहे, तर कुठून देणार, एवढा डेटा पूर्ण सिलेक्ट करायचा आहे. केला डेटा सिलेक्ट, नंतर कुठे येणार CONDITIONAL FORMATTING, new rule, बरोबर ना, आपल्याला रोला कलर द्यायचा आहे. नंतर कुठे येणार, use a formula to determine cell to format. Hello, नंतर कुठे येणार होता, कोणाबरोबर आपल्याला मॅच करायचं इथे क्लिक करायचं आहे, फॉर्मॅट व्हॅल्यूज आहे ना इथे. मग if this cell equal to, पण ही सेल कोणाबरोबर मॅच झाली पाहिजे, तर ह्या सेल बरोबर, बरोबर आहे. पण आता ही सेल तर लॉक आहे, आपण मागच्या वेळी लॉक हटवलं होतं, बरोबर आहे ना, ते बाइंड साईन हटवलं होतं, डॉलरचं साईन, पण ते रो आणि कॉलम दोन्हीचं हटवलं होतं. आता काय करायचं आहे, फक्त रोचं डॉलर साईन हटवायचं आहे. मग अजून एकदा F4 button दाबायचं आहे, बरोबर ना. आपल्याला कॉलम लॉक करायचा आहे, कॉलम लॉक आहे का, आता रो लॉक आहे. अजून एकदा F4 button दाबा, आलं डॉलर साईन. डॉलर साईन कशाच्या समोर असलं पाहिजे, कॉलम आहे ना ABC, त्या कॉलमच्या समोर डॉलर साईन असलं पाहिजे. हॅलो, म्हणजे आपण कॉलम लॉक ठेवलेत पण रो लॉक ठेवले का, रो चेंजेस होणार आहे. नंतर कुठे येणार आहे, इथून जायचं फॉर्मॅट, कलर चेंज करण्यासाठी इथून कलरवरती जायचं आहे. नंतर कोणता कलर पाहिजे आपण इथून सिलेक्ट करू शकतो. एखादा कलर सिलेक्ट केला, आणखीन ओके करतोय, बघा झालं, 2 नंबर आला इथे, इथे आला का कलर, कारण आपण कॉलम मूव्ह नाही केला, कॉलम फिक्स असला पाहिजे आपला. समजा इथे 5 लिहिला तर ती सेल होणार, बरोबर आहे. कळेल याचा पुढे आपण अलग अलग प्रकारे उपयोग करू शकतो. समजतं एवढं की कसे रोला कलर द्यायचा CONDITIONAL FORMATTING wise, जमेल करायला.